राम राम शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. लातूर जिल्ह्यातील अहमदपूर तालुक्यातील संत माधव बाबा ट्रेडिंग कंपनी किनगाव येथील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक एकवीस दोन दोन हजार चोवीस, आज वार आहे बुधवार. तर मित्रांनो, आजचे हरभरा व सोयाबीन भाव बघणार आहेत. मित्रांनो, आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल, या ठिकाणी आज पुन्हा सोयाबीनला चार हजार पाचशे रुपये क्विंटल आज किनगावमध्ये सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे. तर मित्रांनो, हरभरा भाव आजचे या ठिकाणी आज हरभऱ्याला पाच हजार सातशे ते पाच हजार आठशे रुपये क्विंटल हरभऱ्याला बाजारभाव मिळत आहे. नवीन आले असाल तर चॅनेलला आत्ता.